श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या दोन सप्टेंबरला श्रावण महिन्यातील शेवटचा सोमवार देखील आहे. तसेच याच दिवशी पिठोरी अमावस्या bailpola देखील आहे. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. पिठोरी अमावस्येला पितरांना स्नान, दान, पूजा आणि नैवेद्य याला विशेष महत्त्व आहे. पिठोरी अमावस्येला पितरांना तर्पण केल्याने पितृदोषामुळे होणाऱ्या त्रासापासून मुक्ती मिळते असे मानले जाते. ही amavsya तिथी दोन सप्टेंबरला सकाळी पाच वाजून एकवीस मिनिटांपासून सुरू होते, तर तीन सप्टेंबरला सकाळी सात वाजून चोवीस मिनिटांनी ही तिथी समाप्त होते. पिठोरी अमावस्येला विशेषतः गरोदर स्त्रिया आपल्या मुलांचे रक्षण करण्यासाठी उपवास करतात. ज्या जोडप्यांना संततीची इच्छा आहे त्यांनी या दिवशी माता पार्वतीची पूजा करावी. पार्वती पूजेमध्ये नवीन कपडे, दागिने आईला अर्पण केले जातात. पूजास्थळ फुलांनी सजवले जाते. या दिवशी उपवास केल्याने मुलांना उज्ज्वल भविष्य मिळतं अशी मान्यता आहे. घरातील पितरांना देखील सुख शांती प्राप्त होते. पिठोरी अमावस्येच्या व्रताचे पुण्य अनेक पटीने मिळते. हे व्रत केल्याने ऋण आणि पाप नाहीसे होतात. संतती निरोगी आणि भाग्यवान होऊन सुखात नांदतात. अडथळे असलेले प्रकल्प पूर्ण होतात. मानसिक शांती मिळते. अशुभ ग्रहांच्या अशुभ प्रभावापासून आराम मिळतो. कुंडलीत पितृदोष असल्यास विवाहामध्ये अडथळे येतात किंवा मुलं होण्यात अडथळे येतात, पण या व्रताच्या प्रभावाने सर्व काही सुरळीत होते. पिठोरी अमावस्येच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावरती उठून स्नान करावे. सूर्योदयाच्या वेळी सूर्याला जल अर्पण केले जाते. या दिवशी पितरांच्या नावाने दान करावे. पिंडदान आणि तर्पण करावे. शिरापुरी बनवून गरिबांमध्ये वाटा. कुटुंबाच्या समृद्धीसाठी या दिवशी प्रार्थना केली जाते. या दिवशी योगिनी पूजेचे देखील महत्त्व आहे. या दिवशी योगिनी पूजन करावे. सर्व विधींचे पालन करून पूजा केल्यानंतर आरती करावी. ब्राह्मण भोजन आयोजित करावे. देवी आदिशक्तीमध्ये विविध शक्ती आहेत आणि त्या स्वतः योगिनी आहेत. आणि तुम्हाला जर हे करणे शक्य नसेल तर कोणते उपाय करावे हे देखील मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. देवी आदिशक्तीमध्ये विविध शक्ती आहे आणि त्या स्वतः योगिनी आहेत. ते वेगवेगळ्या स्वरूपात दिसतात. शाक्त पंथात शक्तिपूजेला विशेष महत्त्व आहे. विशेषतः amavsya आणि पौर्णिमा तिथीला पूजा केली जाते. आठ किंवा चौदा योगिनीद्वारे भक्ताला शक्ती प्राप्त होते. या सर्व शक्ती माता पार्वतीच्या मित्र आहेत. या चौसष्ट देवीमध्ये दहा महाविद्या आणि सिद्ध विद्याही गणल्या जातात. पिठोरी अमावस्येच्या दिवशी शक्तीप्राप्तीसाठी भक्त आईची पूजा करतात. याशिवाय सप्तमातृकांचीही पूजा या दिवशी केली जाते. दक्षिण भारतात ही प्रथा प्रचलित आहे. ब्राह्मणी, वैष्णवी, महेश्वरी, इंद्राणी, कौमारी, वाराही, चामुंडा किंवा नरसिंह यांना मातृका म्हणतात. काही ठिकाणी या देवतांची संख्या सात तर काही ठिकाणी आठ मानली जाते.
तर आता आपल्याला या पिठोरी अमावस्येच्या दिवशी काही उपाय करायचे आहे. या दिवशी शेवटचा श्रावणी सोमवार देखील आहे.
मग हा उपाय तुम्ही घरी अगदी शिवलिंग असेल तर घरी करू शकता किंवा मंदिरामध्ये जाऊन केला तरी पण चालेल. आणि ज्यांना हा उपाय करणे शक्य नसेल तर त्यांनी दुसरा कोणता उपाय करावा हे देखील मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आता या दिवशी शिवामूठ आहे सातू, पण प्रत्येकाला सातू अर्पण करणे शक्य होत नाही, तर आपल्याला या दिवशी थोडेसे गहू घ्यायचे आहे. आता भरपूर वेळा गव्हामध्ये किडे देखील लागलेले असतात, त्याला सोनकिडे म्हणतात. आता आपल्याला थोडेसे चांगले गहू घ्यायचे आहे. अगदी तुम्ही मूठभर घेऊ शकता, मग एकवीस घ्या किंवा एकशे आठ गहू घेतले तरी पण चालेल किंवा अगदी मूठभर गहू घेतले तरी पण चालेल. आपल्याला थोडेसे गहू घ्यायचे आहे. आता ते गहू घेतल्यानंतर आपल्याला थोडंसं चंदन घ्यायचं आहे आणि थोडंसं भस्म घ्यायचं आहे. भगवान शिवशंकरांना चंदन आणि भस्म हे अत्यंत प्रिय आहे, हे तुम्हा सर्वांनाच माहीत आहे. आता त्या गव्हाला आपण चंदन आणि भस्म लावून घ्यायचं आहे. सर्व गव्हांना आपण चंदन व भस्म लावून घ्यावं. ते सर्व एका वाटीमध्ये काढायचं आहे. तुमच्या इथे जर जवळपास शिवमंदिर असेल तर आवर्जून शिवमंदिरामध्येच हा उपाय करा आणि जर शिवमंदिर नसेल तर घरीच हा उपाय केला तरी पण चालेल. तर आपण त्या वाटीमध्ये थोडेसे गहू घ्यायचे आहे, गव्हाला भस्म आणि चंदन लावून आता आपल्याला शिवमंदिरामध्ये जायचं आहे किंवा घरीच असेल तर आपल्याला शिवलिंगावरती शुद्ध जल अर्पण करायचं आहे. त्यानंतर पंचामृत अर्पण करायचं आहे. परत तुम्ही शुद्ध जल अर्पण करावं. भगवान शिवशंकरांना ज्या काही वस्तू प्रिय आहे त्या सर्व वस्तू आपण अर्पण करायच्या आहे. मग बेलपत्र असेल, बेलफळ असेल, धोत्र्याचं फळ असेल, तसेच भगवान शिवशंकरांना चंदन आणि भस्म लावायचं आहे. तुमच्या घरामध्ये जेवढ्या वस्तू उपलब्ध आहे तेवढ्या वस्तू आपण भगवान शिवशंकरांना या अर्पण करायच्या आहे. आता या सर्व वस्तू अर्पण करून झाल्यानंतर आपल्याला हे जे काही आपण गहू घेतले होते, मग एकवीस असतील किंवा एकशे आठ असतील, तर ते गहू आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे. आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती भगवान शिवशंकरांना सांगायची आहे. मग संतान प्राप्ती होत नसेल किंवा संतान प्राप्तीमध्ये अडचणी अडथळे येत असतील तर ते देखील सांगावे किंवा दुसरी कोणतीही इच्छा असो, आपल्या मुलांची पाहिजे तशी प्रगती होत नसेल, त्यांना जर अडचणी अडथळे येत असतील, मुलं भरपूर वेळा अभ्यास करतात पण त्यांना पाहिजे तसे मार्क्स हे मिळत नाही किंवा मुले सारखे आजारी पडत असतात किंवा मुले मोठी असतील तर त्यांना नोकरीमध्ये अडचणी अडथळे येत असतील, जे काही आहे ते तुम्ही भगवान शिवशंकरांना अगदी मनापासून आणि श्रद्धेने सांगायचं आहे. हा श्रावण महिन्यातील शेवटचा सोमवार आहे, त्यामुळे तुम्ही हा उपाय करायला चुकायचा नाही. आता आपण भगवान शिवशंकरांचा एक मंत्र म्हणायचा आहे. शिवशंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, जय गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. आपण हा मंत्र एकशे आठ वेळा किंवा एकशे आठ वेळा म्हणणे जर शक्य नसेल तर एकवीस वेळा किंवा अकरा वेळा तुम्ही हा मंत्र म्हणायचा आहे. हा मंत्र म्हणण्यासाठी अवघड वाटत असेल तर तुम्ही ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम हा मंत्र म्हटला तरी पण चालेल. पण या दिवशी आपण हा मंत्र जप करायचाच आहे. हा मंत्र जप करून झाल्यानंतर आपण जे काही गहू आपल्या हातामध्ये घेतले होते ते शिवलिंगावरती आपण अर्पण करायचे आहे. अगदी मनापासून आणि श्रद्धेने आपण हा उपाय करायचा आहे. आता हे गहू आपल्याला शिवलिंगावरती थोडा वेळ तसेच राहून द्यायचे आहे.
अगदी तुम्ही पंधरा मिनिटासाठी किंवा वीस मिनिटासाठी तसेच तिथे राहून द्या. वाटल्यास तर तोपर्यंत तुम्ही नामस्मरण करू शकता किंवा ओम नमः शिवाय हा मंत्र जप देखील करू शकता. आता थोडा वेळ झाल्यानंतर आपल्याला त्या गव्हामधील थोडेसे गहू हे काढायचे आहे. मग अगदी सात गहू काढू शकता किंवा एखादा चमचाभर गहू काढले तरी पण चालेल. ते गहू आपल्याला घरी घेऊन यायचे आहे. आणि जर घरीच जर तुम्ही हा उपाय करणार असाल तर घरीच शिवलिंगावरती आपण हे गहू अर्पण करायचे आहे आणि थोडेसे गहू आपल्याला एका वाटीमध्ये काढून ठेवायचे आहे. किंवा तुम्ही अगदी शिवमंदिरामधून हे गहू जर आणणार असाल तर आपल्या ओटीमध्ये हे गहू काढावे आणि त्यानंतर घरी आणल्यानंतर एका वाटीमध्ये ठेवायचे आहे. आता ते गहू आपल्याला रात्रभर आपल्या देवघरामध्येच ठेवायचे आहे. आता दुसऱ्या दिवशी मंगळवार आहे. दुसऱ्या दिवशी आपण हे गहू निर्माल्यामध्ये टाकू शकता. अगदी हा साधा आणि सोपा उपाय आपल्याला या दिवशी करायचा आहे. फक्त आपल्याला गहू आपल्या घरी आणून नंतर दुसऱ्या दिवशी ते निर्माल्यामध्ये टाकायचे आहे. आता या दिवशी पिठोरी अमावस्या देखील आहे. यामुळे कणकेचे दिवे बनवणे याला देखील खूप महत्त्व आहे. आता आपण थोडेसे पिठाचे अगदी गोळे तुम्ही बनवले तरी पण चालेल आणि आपल्याला जवळच्या नदीपात्रामध्ये किंवा तलाव असेल किंवा विहीर असेल तिथे आपल्याला जायचं आहे. जिथे माशांचं प्रमाण असेल अशा ठिकाणी आपण गव्हाच्या पिठाचे गोळे बनवून घेऊन जायचं आहे. आता हे कणिक मळत असताना त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे. हळद ही भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. माता लक्ष्मीला देखील हळद आकर्षित करत असते. आपला गुरुग्रह देखील हळद बळकट करत असते. आता हे पिठाचे गोळे बनवल्यानंतर आपण माशांजवळ जायचं आहे, तलावाजवळ जायचं आहे. आपण हे जे काही पिठाचे गोळे आहे ते माशांना खाऊ घालायचे आहे. आपण जर असे पिठाचे गोळे माशांना जर खाऊ घातले तर आपल्या आयुष्यात येणारं सर्व दुःख, दारिद्र्य, अडचणी, अडथळे, संकटे दूर होत असतात व आपल्या आयुष्यामध्ये कधीच कसलीच कमतरता ही भासत नाही. घरामध्ये सुखशांती आणि समृद्धी देखील नांदत असते. अत्यंत साधा आणि सोपा उपाय तुम्हाला या पिठोरी अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. तसेच तुम्ही तिथे नदी पात्रावरती एक दिवा देखील प्रज्वलित करू शकता. मग त्याच गव्हाच्या पिठाचा तुम्ही तिथे एक दिवा प्रज्वलित करायचा आहे की ज्यामुळे आपल्या पितरांना शांती मिळत असते व आपल्या घरामध्ये जर पितृदोष असेल तर तो दोष देखील दूर होत असतो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.